आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
और साथियों, जय हिंद. मैं आपका भाई जावेद खान पठान आज आप सबके सामने इसलिए आया हूँ कि जो पिछले कई दिनों से महाराष्ट्र के सभी मोटर मालक, टैक्सी ड्राइवर, ऑटो चालक सभी मेहनत कर रहे थे कि जो दंड हम पर लागू किया गया है, जो हमारे मोटर मालक भाइयों पर लगाया गया है, जो गरीब गरीब लोगों के ऊपर लगाया गया है 50 रुपये रोज का फिटनेस के लिए, योग्यता प्रमाण पत्र के लिए, आज उसे महाराष्ट्र सरकार ने विधानसभा के अधिवेशन में रद्द कर दिया है. मैं इस फैसले का स्वागत करता हूं और साथ ही साथ हमारे महाराष्ट्र के तमाम उन लोगों को मुबारकबाद देता हूं जिन्होंने इसके खिलाफ आवाज़ उठाई, अपने हक की आवाज़ उठाई. और आगे भी मैं इन लोगों से गुजारिश करूंगा कि कोई भी फैसला अगर आपके खिलाफ में आता है, कहीं भी अगर कोई मोटर मालक के साथ अत्याचार होता है, किसी ड्राइवर के साथ अत्याचार होता है, तो इसी तरह एकता बताकर हम सबको लड़ना चाहिए, आगे बढ़ना चाहिए. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, ऑटो रिक्षा, टॅक्सी आदी वाहनांच्या संदर्भामध्ये वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यास प्रतिदिन रुपये 50 एवढे विलंब शुल्क आकारण्यात येत होतं. अध्यक्ष महोदय, प्रत्येक दिवसाला 50 रुपयाचं विलंब शुल्क यामुळे मिळून होणारी जी मोठी रक्कम व्हायची ती रक्कम आम्हाला भरणं शक्य नाही, अशा प्रकारची मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून रिक्षा टॅक्सी चालक यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करण्यात आली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला सहानुभूतीने विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटनेचं जे काही निवेदन होतं त्या निवेदनाची गंभीरपणे दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये हे 50 रुपये प्रतिदिन विलंब शुल्क आजपासून रद्द करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटना तसेच विविध परिवहन संवर्गातील वाहनधारकांच्या संघटना यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त शुल्काच्या बाबतीत निवेदनं प्राप्त झालेली होती. मोटार वाहन नियमातील राज्य शासनास प्राप्त अधिकाराच्या आधारे विलंब शुल्काबाबत वाहनधारकांना दिलासा देता येईल का याबाबत कायदेशीर बाबींची तपासणी करण्यात आलेली होती आणि याच्यासाठी लागणारा कालावधी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी येणाऱ्या 15 वर्षाच्या आतील सर्व परिवहन वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्याच्या नंतर प्रतिदिन ₹50 जे काही विलंब शुल्क आकारण्याचा निर्णय होता, पुढचे आदेश येईपर्यंत याला स्थगिती देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे. आणि या निर्णयामुळे महाराष्ट्रातील रिक्षा चालक असतील, टॅक्सी चालक असतील किंवा इतर वाहनधारक यांना एक मोठा दिलासा त्या माध्यमातून मिळणार आहे.